सर, संभाजीनगर शहराच्या नागरिकांना सगळ्यात जास्त प्रतीक्षा आहे ती नवीन पाणी पुरवठा योजनेतून पाणी मिळण्याची, ती कधीपर्यंत मिळेल?
छत्रपती संभाजीनगर पाणी पुरवठा योजना हा देशातील सर्वात मोठी पाणी पुरवठा योजना आहे. त्याचं काम 80% एवढं भौतिक प्रगती पूर्ण झालेली आहे आणि कदाचित हा शेवटचा उन्हाळा असणार आहे आणि आम्ही दररोज ते कामाची प्रगती हळूहळू पुढे सरकत आहेत. काही बरेच अडचणी आहे, कारण 3 पाईपलाईनच्या बाजूने हा पाईपलाईन टाकायचा असल्यामुळे तो काही काही ठिकाणी ह्या लाईन टाकल्यामुळे जे जुने योजनाच्या अडचणी येऊ नये म्हणून दोन्ही ते सांभाळून आपण चालतो. त्यामुळे तो आता जे 80% प्रगती आहे, जवळपास अजून एक 8-9 महिने तरी किमान लागणार आहेत. जर अजून मनुष्यबळ कंत्राटदारांनी वाढवून अजून प्रगती लवकरात लवकर करण्याचे आमचे प्रयत्न असणार आहे.
सर, हायकोर्टामध्ये ज्यावेळेस हिअरिंग झाली त्यावेळेस सरकारी वकिलांनी असं सांगितलं आहे की या योजनेला 2 वर्ष पूर्ण लागतील. तुम्ही म्हणताय की पुढच्या उन्हाळा आपण पाणी पोहोचवू, तर हे कसं म्हणजे दोन्ही याच्यात डिफरन्स काय दिसतो?
नाही, त्यांचे सरकारी वकिलांची जे आहेत त्यांनी ज्या पद्धतीने जे प्रगती चाललेली आहे आणि एकंदरीत पूर्ण पाणी टाकी, डिस्ट्रीब्युशन लाईन हा गोष्टीबद्दल सांगत असतात. कदाचित ते टेक्निकल गोष्टी अशी आहे की काही पाणी टाकी जरी नाही झाल्या तरी ते आपण उलटा अजून एक 800 किलोमीटरचे पाईपलाईन टाकायची आहेत. त्यामध्ये काही ऑलरेडी जुन्याच्या पाईपलाईन आहे, RCC pipeline आहे, त्या माध्यमातून सुद्धा आम्ही पाणी देऊ शकतो. प्रामुख्याने jackwell, raw water rising main, water treatment plant, pure water gravity mains, pure water rising mains या सर्व कामाची चांगला प्रगती आहे. ते लवकरात ते पूर्ण होणार. हां, काही पाणी टाकी अपूर्ण राहिले तो पाणी टाकी पुढच्या 50 वर्षासाठी डिझाईन आहे, परंतु आज तेवढी पॉप्युलेशन आपल्याकडे नाही आहे. परंतु आज जे डिस्ट्रीब्युशन लाईन, एखादं पाणी टाकी नाही झालं, डिस्ट्रीब्युशन लाईननी मी ते पाणी देऊ शकतो. त्यामुळे हां, अजून त्यावेळेला जे स्पीड होती, अजून कंत्राटदारांनी त्याचा स्पीड वाढवलेला आहे, काही मजुरांची वाढवलेलं आहे. अजून आम्ही जास्त लेबर त्यांना कंत्राटदारांनी वाढवून घेऊन ते जे स्पीड जे सांगितलेलं आहे ते स्पीड कमी करून ते एका वर्षाच्या आत मोठी जी गोष्टी आहे, बाकी जे किरकोळ गोष्टी राहून जातील. काही एरियामध्ये डिस्ट्रीब्युशन लाईन रस्ता खोदून करायचे आहेत, जुन्या भागामध्ये RCC pipelines आहे ते खोदून त्या ठिकाणी करायचे, ते कदाचित त्याला उशीर होणार, बट मेजर ज्या गोष्टी आहेत, मेजर घटक जे म्हणू, त्या गोष्टी तर वर्षभरामध्ये पूर्ण करायचे आहेत.
सध्या उन्हाळा सुरू आहे, नागरिकांना पाणी ज्या भागात पोहोचत नाही त्या भागात टँकरनी पाणी पुरवठा सुरू आहे. ज्या भागातल्या नागरिकांना अजूनही पाणी टंचाईला सामना करावा लागतो त्यांसाठी काय उपाययोजना महानगरपालिका?
विशेष करून जे आपल्या शहरामध्ये नो नेटवर्क एरिया आहे, ज्या ठिकाणी आपण पाणी टँकरनी आपण पाणी पुरवठा करतो आणि विशेष करून पाणीच्या नळाद्वारे आपण जे पाईपलाईनद्वारे ज्या ठिकाणी करतो त्याला 5 दिवसापासून 10 दिवसापर्यंत काही काही टप्पे आहे, कारण त्या ठिकाणी तेवढे डिस्ट्रीब्युशन लाईन्स नाही आहे किंवा तेवढं टाक्या नाही आहे आणि त्यामुळे ज्या ज्या भागामध्ये काही कारणास्तव इलेक्ट्रिकल आउटेज आहे, कधी पाईपलाईन फुटतो, कधी मेंटेनन्सच्या असतात, त्या भागामध्ये जर 2 दिवस उशीर असे होत असेल त्या भागामध्ये आपण मागेल त्या ठिकाणी मोफत टँकर ज्या ठिकाणी पाईपलाईनद्वारे आहे आणि अदर एरियाजमध्ये तर रेग्युलरली अल्टरनेटिव्ह डे आणि जे डिमांड प्लेस करतात आणि इमिडिएटली आपल्या पाणी टँकर त्या ठिकाणी पोहोचतो, त्या भागामध्ये काय अडचण नाही आहे. परंतु बरेच वेळा काय एवढा जुन्या झालेल्या योजनाचा पाणी पुरवठा करत असताना काही अडचण निर्माण झाल्या आणि त्या भागामध्ये मी टँकर जरी द्यायचं जरी ठरवलं परंतु त्याकडे रिसिव्हिंग कॅपॅसिटी नसतात म्हणून ते अडचण निर्माण होतात. म्हणून ज्या भागामध्ये आपण पाणीचं काही कारणास्तव देऊ शकलं नाही त्यांना मोफत टँकर देण्याचं आपण नियोजन केलेलं आहे.
सर, सर्वसामान्य नागरिकांना तुम्ही मोफत टँकर देण्याचं म्हणताय, पण त्यांनी तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी काय यंत्रणा आपण करणार? कारण मला जर टँकर हवं आहे माझ्या एरियामध्ये तर माजी नगरसेवक असेल त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचतो, पण महानगरपालिकेपर्यंत डायरेक्ट पोहोचायचं असेल तर त्यांनी काय करावं?
नाही, प्रत्येक एरियाचा ज्युनियर इंजिनियर ते पण तुम्हाला पाणी नाही मिळाला ते ज्युनियर इंजिनियरला त्या ठिकाणी कळतो, त्या लाईनमॅनला कळतो, त्याचा आढावा दररोज deputy engineers, junior engineer, executive engineer त्या ठिकाणी काम करतात. आमच्याकडे रिटायर्ड 3 एक्झिक्युटिव्ह इंजिनियर्स जे वॉटर सप्लायमध्ये काम केलेलं आहे ते त्यांनाही या कामासाठी नेमणूक केलेलं आहे. आणि बरेच माजी नगरसेवक, सामाजिक काम करणारे कार्यकर्ते त्यांच्यामार्फत आपल्या योग्य माणसांकडे पोहोचून जातो आणि बरेच वेळा ज्युनियर इंजिनियरला पण कळतो की आणि वारंवार आम्ही पण आढावा घेत असतो.
कार्यकर्ते,
आणि जलबेल ॲप पण आहे आपल्या, त्यामध्ये सुद्धा आपण रिक्वेस्ट करू शकता की जलबेल ॲपमध्ये रिक्वेस्ट केलं तर we will address that issue.
संभाजीनगरच्या नागरिकांनी सगळ्यांनी ॲप जर डाउनलोड केलं तर कदाचित सगळे.
हां, जलबेल ॲप आहे, आपल्या समाधान पोर्टल आहे कॉर्पोरेशनचा, ते ऑनलाईन तक्रारी आपण करू शकता ते. आणि विविध माध्यमातून भरपूर माध्यम आहे, वर्तमानपत्राचे माध्यम आहे, सामाजिक कार्यकर्ता माध्यम आहे, नगरसेवक, माजी नगरसेवक आहे, पदाधिकारी आहे, आमचे लाईनमॅन, ज्युनियर इंजिनियर आणि ऑनलाईन पोर्टल जलबेल आहे, समाधान हेल्पलाईन आहे आणि एक्सक्लुझिव्ह हेल्पलाईन. आता समाधान हेल्पलाईनमध्ये भरपूर पाणीच्या समस्या येतात, मेंटेनन्स करतो, मेंटेनन्स नाही झाला त्या ठिकाणी टँकर पाणी पुरवठा करतो. तो this is a tough period for every citizen I know, परंतु आम्ही आहेत, मेहनत करतो आणि दररोज दररोज जरी नाही देऊ शकलं, ज्या वेळेला पाणी देईल पुरेशा पाणी देण्याचा प्रयत्न करतो.